बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या महिन्यात निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेवरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरत रान उठवलं आहे. या प्रकरणात सहा आरोपींना अटक झाली असून आणखीन एक आरोपी अद्याप फरार आहे. या सर्व हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्यांच्या मागे असलेले त्यांचे नेते धनंजय मुंडे यांचा प्रत्यक्षात सहभाग आहे असा आरोप सातत्याने विरोधकांकडून केला जात आहे. या संदर्भातील सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपालांची भेटही घेतली. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सातत्याने करण्यात येत आहे. याच दरम्यान आता देशातील ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक पत्र लिहिले आहे. या प्रकरणातील आरोपी अद्याप मोकाटच असल्याची जनभावना असल्याचं नमूद करत संतोष देशमुख हत्या म्हणून माणुसकीला काळीमा फासणारी घटना असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच या हत्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या मंचावर अनेक नेते सातत्याने आवाज उठवत असून त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो अशी भीती व्यक्त करत राज्य शासनाने तातडीने या ने नेत्यांना सुरक्षा पुरवावी अशी मागणी शरद पवार यांनी पत्राद्वारे केली आहे.